नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपला हा छोटा छोटा लाईव्ह चालतो दुपारच्या, गंमत मजा मस्ती चालते, हे सगळ्यांना कसं वाटतं याबद्दलच्या छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंट असतातच की ताई आम्हाला करमत नाही तुझ्या लाईव्हशिवाय, पण आज थोडंसं मला काम आहे त्याच्यामुळे मी दुपारी लाईव्ह घेऊ शकणार नाही. पण तुम्हाला दुपारसाठी गंमत बघायला किंवा काय करायला हा मी तुम्हाला वेळ ठेवत आहे. तर अजून भरपूर धमाके आपल्याकडे आहेत, साड्या आपल्याकडं आहेत, ज्वेलरी आहे, सगळं आहे. त्याचबरोबर ज्यांना क्रिस्टल अजून हवे आहे त्यांचा लाईव्ह मी गुरुवारी रात्री 8 वाजता ठेवू का, ह्याचं उत्तर मला सगळ्यांनी द्यायचं आहे. जर जास्त जणांचं म्हणणं आलं की ताई तोच लाईव्ह रेकॉर्डिंग परत ठेव, आम्हाला पेमेंट करायचं आहे, तर मी तो गुरुवारी तुम्हाला ठेवल, अन्यथा नाही. दुसरी गोष्ट, ज्यांना मोठी पोटलीचं पेमेंट अजून करायचं आहे, मी ज्यांना सांगितले नाही नका करू आता म्हणून, तर त्यांनीही पोटलीचं पेमेंट आज आणि उद्या 2 दिवस केलं तरीही चालेल. मोठ्या पोटल्या थोड्याशा उपलब्ध झालेल्या आहेत आपल्याला. त्याचप्रमाणे छोट्या पोटलीचं सुद्धा बुकिंग करायला सुरुवात करा, लवकरात लवकर ती सुद्धा पोटली तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर दिवाळी धमाका ऑफरमध्ये ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करा. पेमेंटच्या खाली लिहून पाठवा ताई दिवाळी धमाका पेमेंट आहे, म्हणजे तुमचं नाव बुकिंग होईल आणि मी जसं लाईव्हला तुम्हाला दाखवायला सुरुवात करेल तसं तसं तुमचं बुकिंग फास्ट होईल. तर आज लाईव्हला ठेवलं होतं तुमच्यासाठी एक नवीन, पण आज लाईव्ह होऊ शकणार नाही, पण दम मात्र काही ताईला निघणार नाही. त्यासाठी एकदम सुंदर सुंदर अशा काय नाद आहे ताईला बघा, जेंट्स सुद्धा वापरू शकतो, आपण सुद्धा वापरू शकतो. याच्यामध्ये एक पांढरा खडा येत आहे, दुसरा अशी आहे अंगठी, सगळ्यांना बसणार आहे मागणं, ती दिसायला खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये येईल तसेच खडे मी शक्यतो देईल तुम्हाला, कारण फार काही नाही आहे माझ्याकडे, ते आणलं नाही आहे मी फार काही. आपल्याला आवडलं तर आपण परत मागवूया. हिरवा खडा येते, पांढरा खडा येते, दाखवते तुम्हाला. ग्रहानुसार जरी आपल्याला थोडंसं काही अगदीच नसेल घ्यायला जमत आपल्याला मोठ्या मोठ्या अंगठ्या, तर याप्रमाणे सुद्धा आपण घेऊ शकतो. स्वस्तात मस्त आहे, पण पीस थोडे आहे, त्यामुळं लक्षात घ्या फक्त की किंमत काय आहे आणि बुकिंग तुम्हाला किती फास्ट करायचं आहे. नाही तर सगळ्या माझ्या मैत्रिणी बसलेल्याच असतात फर्स्ट पेमेंटसाठी, मग मिळणार नाही. चला हे बघा काय दिसतोय हात, अजून घालू का?
म्हणजे छान छान दिसेल अजून. हे बघा कसा दिसतोय हात, बघा जवळ. यामधले स्टोन हे अमेरिकन स्टोन आहे, स्टोन पडणार नाहीत, स्टोन पडणार नाहीत याची. हे बघा, तुम्ही जर अगदी पाण्यात वगैरे घातले तर मी काही सांगू शकत नाही, पण असे स्टोन पडणार नाहीत, कारण स्टोन एडीचे आहेत आणि व्यवस्थित मस्तपैकी बसवलेले आहेत. यातल्या मधल्या खडांमध्ये फक्त रंग आहे, इथं तुम्हाला ॲडजस्ट करू शकता. अशा मस्त मस्त या अंगठ्या आहेत. बघा, हिरवा आहे, पांढरा आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे हा, आणि एक असा पिंक पण आहे. तर ह्या किती सुंदर दिसत आहेत अंगठ्या बघा, आतनं त्याला असा ॲडजस्ट करायला आहे आणि अशा अंगठ्या आहेत. तर चला, ह्याचं जर आज तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता. अंगठीची किंमत आहे या 300 रुपये. अंगठी आहेच तशी ब्रँडेड आहे, आलतू फालतू माल नाही आहे की तुम्हाला त्याच्यातनं काहीतरी म्हणजे वेगळं होईल किंवा लगेच तुटून फुटून जाईल असलं काही नाही आहे. जोधा अंगठ्यासुद्धा अगदी कणखर आणि हाय क्वालिटीच्या आहेत, त्यामुळं तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. जोधा काल दाखवली, आज ज्यांना नाही आवडत सोन्याच्या, ज्यांना खडे आवडतात त्यांच्यासाठी खास आहे ही की 300 रुपयाला अंगठी आहे. या अंगठीसाठी तुम्हाला कोणतेही कुरिअर चार्ज पे करायचे नाही आहेत. तर 300 रुपयाच्या या अशा अंगठ्या तुम्हाला जर हव्या असतील तर चला बुकिंग फास्ट सुरुवात करा. जे कुठलाही येईल तो खडा घ्या, सगळे सारखेच आहेत, त्यात नाही आवड तुमची तुम्ही सांगू शकता, असेल शिल्लक तर मी तो तुम्हाला देऊ शकते. तर एवढ्या छान छान अंगठ्या घेण्यासाठी काय करायचं आहे तर वरती दिलेल्या नंबरवरती फटाक दिशी पेमेंट करायचं आहे, फक्त आणि फक्त 300 रुपये. तुम्ही जेंट्ससुद्धा वापरू शकता आणि लेडीजसुद्धा वापरू शकता. काय होतं, आपण दादादाजी लोकांना काही घेत नाही, आपल्याकडं ठेवत नाही, पण त्यामुळं असं तर नाही. हे दोघांच्या हातात, मी अनिकेतच्या यांच्या सगळ्यांच्या हातात घालून बघितले की जेंट्सच्या हातात सुद्धा हे खूप छान दिसत आहे आणि आपल्याला तर काय सगळंच छान दिसतं. त्याच्यामुळं ज्यांना ज्यांना हवं असेल तर फक्त 300 रुपये पेमेंट करून तुम्ही ही अंगठी, आणि खूप थोडे आहेत, आधीच सांगते मी की खूप थोडे आहेत. संपलं, हे झाला स्टॉक आउट झाला की मी लगेच सांगेल बास करू नका पेमेंट, स्टॉक आउट झालेला आहे म्हणून. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.